अनेक गोष्टी भविष्य कालावधीमध्ये बदलत जातील. एक नवीन राहता तालुका, एक नवीन shirdi विधानसभा मतदारसंघाकडे आपण वाटचाल करत आहोत. परमेश्वराची कृपा अतिशय चांगली आपल्यावर राहिली. प्रचंड पाणी आपल्याला सगळ्यांना मिळालं. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो आहे म्हणून सांगतोय की वीस तारखेला आपण आवर्तन बंद करतोय, कारण की आपल्याला कालव्याचं रुंदीकरण सुरू करायचं. पाणी मी चालू ठेवू शकतो, अजून महिनाभर बंद होणार नाही. मग ग्रामस्थांनी हा निर्णय घ्यायचा आहे की काम चालू करायचं आहे का पाणी चालू ठेवायचं. तुम्ही जसं म्हणाल मुकुंदा तसं आपण पुढे कारवाई करू. झाले सगळे भरून झाले तरी आता घरात पाणी जायचं राहिलं फक्त नाना. तरी सुद्धा तुमचं समाधान झालं नसेल तर तुम्ही सांगा, आपण पाणी चालू ठेवू. पंचवीस तारखेलाच जसं आपण एकशे नव्वद कोटी रुपये कालव्याच्या रुंदीकरणासाठी घेतले, मला वाटतं या जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये गोदावरी उजव्या कालव्यावर आपल्या राहत्या तालुक्यातल्या जेवढ्या पोटचाऱ्या आहेत यांच्या दुरुस्तीसाठी दोनशे नव्वद कोटी रुपयाचा प्रकल्प आपण शुभारंभ करत आहोत. या पुढच्या दोन वर्षामध्ये या राहत्या तालुक्याचा कुठलाही शेतकरी त्याच्या हक्काच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही, हा शब्द माननीय नामदार radhakrishna vikhe patil साहेबांच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना देतो. बाजार समितीमध्ये नव्याने नूतनीकरण आपण करतोय. shirdi येथे मी आज सकाळीच एक छोटंसं क्रिकेट स्टेडियमला मंजुरी दिली, त्याचं आता काम मी लवकर सुरू करतोय. आणि दोन वर्षामध्ये एक भूतो ना भविष्य असं राहता आणि shirdi शहर आपल्याला पाहायला मिळणार आहे. थीम पार्कचं भूमिपूजन आपण केलं. असे अनेक प्रकल्प हातामध्ये घेत आपला हा भाग विकसित करून आपले प्रश्न आपण सोडवणुकीच्या दृष्टिकोनातून पुढे जात आहोत. नगर मनमाड आपण साईबाबांकडे सोडलेला आहे. साहेबांच्या साईबाबांच्या मनामध्ये जेव्हा येईल तेव्हाच तो नगर मनमाड होणार. तुम्ही आरोप जरी केले आणि तुम्ही खंत जरी व्यक्त केली तर गडकरी साहेबांनी हात टेकलेत, मी तर मीटिंग घ्यायच्या सोडून दिल्यात. आता जेव्हा साईबाबांच्या मनामध्ये येईल तेव्हा तो कॉन्ट्रॅक्टरला ते सांगतील आणि तेव्हा ते कॉन्ट्रॅक्टर काम सुरू करेल. तोपर्यंत आपण आजूबाजूचा सगळ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूचा विकास हा करण्यामध्ये जी काही ताकद लागेल ती आपण मिळून करू. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपण जो परिसर पाहताय राहतापासून म्हणजे आपलं डांगे हायस्कूल, डांगे हायस्कूलपासून तर माझ्या मते सावळीविहीर बुद्रुकपर्यंत आज जाताना व्हिडिओ काढा आणि दोन वर्षानंतरचा व्हिडिओ काढा, तुम्हाला हा रस्ताच ओळखू येणार नाही. एवढा विकास आपण या पूर्ण रस्त्यामध्ये करणार आहोत. राहत्याचं पोलीस स्टेशन आपण नव्याने सुरू केलं. अतिशय भव्य इमारत राहत्या पोलीस स्टेशनची उभी राहते. मागं पंचायत समितीची इमारत आहे. गोदावरी उजव्या कालव्याचं आपण फार मोठं ऑफिस राहत्याचं बांधकाम जवळपास दहा कोटी रुपयाचं सुरू करतोय. ते राहत्याच्या शोभेमध्ये भर देणार. आणि मग असं रस्त्याने चालत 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 shirdi मध्ये, shirdi च्या रस्त्यालगत सगळे घरकुल योजना, सगळे रस्ते, हा सगळा विकास आपण ठेवलेल्या विश्वासाचा हा परिणाम आहे की आज हे मिळालेलं पद आपण या shirdi विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी सातत्याने करणार आहोत. हे राजकीय कार्यक्रम नाही, पण परत मला संधी सापडत नाही, मी सापडत नाही. मग आता सगळेच मेन मेन कलाकार आले, मी चेहरे पाहिले म्हणून म्हटलं भाषण करून टाकावं, कारण की इथं जे बसलेले लोक आहेत हे सगळे तेच आहेत ज्यांच्यामुळे आम्ही इथं उभं आहोत. आणि म्हणून या सगळ्यांचा सारांश एवढाच आहे की अशा प्रकारचे उद्योग देखील चालतील, कारण की निळवंड्याचं पाणी ज्या ज्या भागांमध्ये गेलंय त्या ठिकाणी देखील शेतीच्या माध्यमातून पुढच्या दोन वर्ष, म्हणून मी दोन वर्ष मागितले प्रतापराव, की दोन वर्षामध्ये मी तुम्हाला हा शब्द देतो, एक इंच जागा या shirdi विधानसभेची पाण्यापासून वंचित राहणार नाही. प्रत्येक भागामध्ये Sujay Vikhe पाणी पोचवल्याशिवाय थांबणार नाही. आणि हा शब्द आपण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने पूर्ण करून दाखवू. मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की बऱ्याच कालावधीनंतर मी आज मोकळा जरी झालो असेल तरी मला या भागातला विकास करायला वेळ मिळाला. पाच वर्ष तिकडे घातले, लोकांनी परत पाठवून दिलं, पण इथले लोक असं करणार नाहीत हा विश्वास मला आहे. आणि म्हणून अविरतपणे या भागामध्ये माननीय नामदार radhakrishna vikhe patil साहेबांच्या माध्यमातून आपण या भागातला विकास सातत्याने करत राहू.